सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने श्री गणेश विसर्जनाचे नियोजन करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील 12 विसर्जन कुंडाची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय काबडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
मुरुम टाक. मागच्या वेळेला थोडा झाला होता. आपण विचार करतो ना, आमची तिथं त्या कोपऱ्यात बांधायचं. गाड्या कुठे आत सोडले होते तुम्ही?
आम्ही ते घेत होतो आत त्या तिथं गाडी भरायला.
पाणी चालू केलं का?
पाणी
चालू आहे पाणी सर.
पाणी चालू आहे? ते चालू केलं?
चालू केले, पण आता त्याच्या वेळेला चालू करतो, गणपतीच्या वेळेला करतो. आता म्हणलं ना ते पोरं वगैरे.
सर, चालू
आणि इथे टॉयलेट नाही आहे? इथे आहेत का? इथे टॉयलेट आहेत गार्डन?
आहे एक, पण ते बंद केलेलं आहे. ते जरा त्याचा आहे ना ड्रेनेजचा इश्यू आहे.
प्रॉब्लेम काय आहे? आमच्याकडून काही पाहिजे का तेवढं सांगा. तर आम्ही तुम्हाला जसं सांगितलं तशा गाड्या वाड्या त्या फक्त लास्ट टाइम आपल्याला
गवळी मंडपचे ते.
लास्ट टाइम आपल्याला ह्यांना आणि दिवाणजीला दोघांना ॲडिशनल लोक आहेत यांच्या नियोजन भवनवाल्या, तर त्याच्या ट्रेलरचा एक रूट, त्या रूटनीच जाणार ट्रेलर, ते तेवढं केलं तर. यावर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण तलाव असेल जिथे आम्ही मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो, किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल, किंवा इथे कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघेजणं आहेत, आमच्या टीम्स आमच्याबरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी मला खात्री वाटते.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.